बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9वर पाहत आहोत. येवला तालुक्यातील धुळगाव येथे धाडसी चोरी करत चोरट्यांनी 2 तोळे सोनं व 10,000 रुपयांची रोख रक्कम चोरून नेल्याची घटना धुळगाव येथे घडली आहे. भुरट्या चोरांनी पुन्हा आता डोकं वर काढले असून दिनांक 3 ऑगस्ट रोजी सायगाव येथील 6 ठिकाणच्या घरफोडीची घटना ताजी असताना येवला तालुक्यातीलच धुळगाव या ठिकाणी गणेश सरवर यांच्या वस्तीवर रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी सरवर कुटुंब घरात झोपलेले असताना ही धाडसी चोरी केली आहे. या चोरीमध्ये अंदाजे 2 तोळे सोनं व 10,000 रुपयांची रक्कम चोरून नेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत असून पोलीस आता घटनास्थळी दाखल झाले आहे. पोलिसांनी पंचनामा करून या घटनेची चौकशी सुरू केली असून लवकरात लवकर चोरट्यांना गजाआड केले जाईल अशी माहिती पोलिसां सूत्रांकडून मिळाली आहे. दरम्यान या भुरट्या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अमोल आहेर यांनी SK9वर व्यक्त केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.